आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून समाजाला स्वच्छतेचं महत्त्व पटवून देणारे महान संत, कीर्तनकार व थोर समाजसुधारक गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज दिनांक 20 डिसेंबर रोजी राहुरी शहरातील गाडगे महाराज आश्रम शाळा प्रशासनाच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवून पुण्यतिथी सोहळा साजरा केला. संत गाडगेबाबा यांच्या 68व्या पुण्यतिथीनिमित्त राहुरी शहरातील गाडगे महाराज आश्रम शाळेच्या संचालिका भारती खिलारी यांच्या नेतृत्वाखाली तसेच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या उपस्थितीत शाळेतील गाडगे महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर गाडगे महाराज यांच्या प्रतिमेची राहुरी शहरातून ढोल ताशा व झांज पथकाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान अनेक मान्यवरांनी गाडगे महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत मिरवणुकीचं स्वागत केलं. मिरवणूक समाप्तीनंतर प्रवचन घेण्यात आलंय. याप्रसंगी श्री गाडगे महाराज आश्रम शाळेच्या संचालिका भारती खिलारी, प्राथमिक मुख्याध्यापक सुरेश शेटे, Khandwe sir, Lokhande madam, Vyavahare madam, Dighe sir, Pawar sir, Kamkhede sir, Aghav sir, अधीक्षिका कविता सपकाळ, माध्यमिक मुख्याध्यापक मिलिंद गुजरे तसेच शाखेतील सर्व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून खर्चे सर, खिलारी साहेब, साकेत महाकाळ, संजू सूर्यवंशी आदी उपस्थित होते. तर हरिभक्तपरायण आवटी महाराज, हरिभक्तपरायण म्हसे महाराज यांचे प्रवचनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. शेवटी सर्व पाहुणे व विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आलंय आणि पुण्यतिथी सोहळ्याची सांगता करण्यात आली.
निष्काम कर्मयोगी श्री संत गाडगे महाराज यांच्या 68व्या पुण्यतिथीनिमित्त गाडगे बाबांना विनम्र अभिवादन. गाडगे महाराज आश्रमशाळा येथे 13 ते 20 डिसेंबर सप्ताह सुरू असतो. या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांच्या अनेक स्पर्धा घेतल्या जातात. हरिपाठ, कीर्तन, भजन असे अनेक उपक्रम राबविले जातात. स्वच्छता मोहीम असते. मुलांची प्रभात फेरी निघत असते आणि गाडगे महाराजांनी मानवतेमध्ये देव ओळखला असून गाडगे बाबांचे सर्व सूत्रे आम्ही नेहमीप्रमाणे चालवत असतो. माझे वडील खांडवे अण्णा यांनी या सप्ताहाची सुरुवात सुरू केली असून त्या सप्ताहाची आम्ही सातत्याने पुढे परंपरा चालू ठेवली आहे. गाडगे महाराज हे मानवतेचे पुजारी होते. अज्ञानामध्ये गोरगरिबांमध्ये देव ओळखून गाडगे बाबांनी त्यांची सेवा केली. गाडगे महाराज हे वैज्ञानिक दृष्टिकोन नसला तरीही समाज सुधारक होते. गाडगे महाराज चालते बोलते विद्यापीठ होते. अशिक्षितांना प्रकाशाकडे नेऊन त्यांना उजेडात आणण्याचा प्रयत्न गाडगे बाबांनी केला. भुकेल्यांना अन्न, तहानेल्यांना पाणी व गोरगरिबां मुला मुलींसाठी शिक्षणाची व्यवस्था गाडगे बाबांनी केली.
परमपूज्य गाडगे महाराज आज दिनांक 13/12/2024 ते 20/12/2024 या कालावधीत आश्रमशाळा संकुल राहुरी यांच्यातर्फे वैराग्यमूर्ती गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 13 तारखेपासून ते 18 तारखेपर्यंत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा व त्यांच्या आंतरिक शक्ती त्या ठिकाणी जागी व्हाव्यात म्हणून आंतरशालेय क्रीडा स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या होत्या. त्याचप्रमाणे 18 तारखेला, 19 तारखेला गाडगेबाबांनी दिलेला जो स्वच्छतेचा मंत्र आहे तो अख्खा राहुरी शहरातील काही भागामध्ये ग्राम स्वच्छता अभियान राबवण्यात आले. त्याचप्रमाणे दिनांक 20 तारखेला राहुरी नगरामध्ये भव्य अशी प्रदक्षिणा त्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. त्याचं सर्व आदरणीय संचालक खिल्लारे मॅडम यांच्या आयोजनाखाली आणि दोन्ही विभागाचे मुख्याध्यापक यांच्या मार्गदर्शनात सर्व कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडलेला आहे. सर्व
संत गाडगेबाबा 68वी पुण्यतिथी या ठिकाणी अतिशय जोमामध्ये साजरी करण्यात येते. 13 डिसेंबर ते 20 डिसेंबर पर्यंत विविध प्रकारचे मुलांना कलागुणांना वाव देण्यासाठी विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात. त्याचबरोबर आज शेवटच्या दिवशी म्हसे महाराज यांचा प्रवचनाचा कार्यक्रम या ठिकाणी आहे आणि कार्यक्रम झाल्यानंतर मिरवणुकीची किंवा आपल्या सप्त्याची सांगता या ठिकाणी होणार आहे. धन्यवाद. जय गाडगेबाबा.
प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.